सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्यासाठी असू देत किंवा मुलांच्या डब्यासाठी किंवा ऑफिसच्या डब्यासाठी जर का तुम्हाला वेगळं काहीतरी बनवून द्यायचं असेल तर असं हे एक कप गव्हापासून पौष्टिक आणि हेल्दी धिरडं तुम्ही नक्की बनवू शकता. करायला एकदम सोपी रेसिपी आहे, दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारी आहे आणि एक्स्ट्रा आपल्याला याला चटणी वगैरे काही करायची गरज नाही, कारण आपण यामध्ये मिरची घातली आहे, त्याचबरोबर काही भाज्या घातलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला याला एक्स्ट्रा चटणी वगैरे काही लागत नाही. आणि जर का तुम्हाला रात्रीच्या वेळेस सुद्धा चपाती भाजी भाकरी खायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही असं हे झटकीपट असं पौष्टिक धिरडं बनवून नक्की खाऊ शकता. रेसिपी नेहमीप्रमाणेच खूप साधी आणि सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, रेसिपी आवडली तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर साईटला असलेलं बेल आयकॉनसुद्धा नक्की क्लिक करा. तर चला वेळ न वाया घालवता लगेच आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, Shilpa Kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. gavhachya pithache dhirde बनवण्यासाठी सगळ्यात आधी मिक्सिंग बाउलमध्ये एक कप गव्हाचं पीठ घेतलं. सेम त्याच कपाने अर्धा कप इथं बारीक रवा घेतलाय. रव्यामुळे आपले धिरडे छान असे कुरकुरीत तयार होतात. तुमच्याकडे जर असा बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा थोडासा मिक्सरला फिरवून घेतला तरीसुद्धा चालेल. आता सेम त्याच कपाने बरोबर पहिल्यांदा इथं मी एक कप भरून पाणी घेतलंय आणि यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान असं याचं बॅटर तयार करून घ्यायचंय. आपण यामध्ये थोडं थोडंच पाणी घालून छान हे पीठ भिजवून घ्यायचंय आणि छान असं पातळसर याचं बॅटर तयार करून घ्यायचंय. जर का आपण एकदम पाणी ओतलं तर यामध्ये गाठी किंवा गुठळ्या तयार होतात आणि मग आपल्याला त्या मोडायला खूप वेळ जातो. त्यामुळं असं थोडं थोडं पाणी घालतच बॅटर तयार करून घ्यायचंय. तर सुरुवातीला इथं मी एक कप भरून पाणी घातलंय, तर अजून एक कप भरून आपण पाणी घेऊया. तर धिरड्याला जाळी छान पडावी म्हणून आपल्याला बॅटर इथं थोडंसं पातळच बनवायचं आहे, खूप जास्त आपल्याला घट्ट तयार करायचं नाही. तर अशा पद्धतीने मी छान यामधल्या गुठळ्या पूर्णपणे मोडून घेतल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि पाणी थोडं थोडं घातल्यामुळे अजिबात यामध्ये जास्त काही गुठळ्या झाल्या नाहीत. आणि अशा पद्धतीनेच तुम्हाला सुद्धा गुठळ्या पूर्णपणे मोडून घ्यायचे आहेत. तर आता बरोबर इथं मी दोन कप पाणी घातलंय आणि सरसरीत आपल्याला असं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आपल्याला यामध्ये अजून पाणी घालायचं आहे, पण आपण ते नंतर घालणार आहोत. तर आता आपल्याला हे थोड्या वेळ रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. तर यामध्ये आपण रवा घातलेला आहे, तो रवा फुलण्यासाठी पाच ते दहा मिनिटाकरता आपल्याला हे साईडला झाकून ठेवायचं आहे. तर एक पाच ते दहा मिनिट आपण हे साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर इथं गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये आता एक ते दीड चमचा तेल घालूयात. तेल छान गरम झालं की लगेच आता यामध्ये मी एक छोटा चमचा जिरं घालणार आहे आणि जिरं छान आपण फुलू द्यायचं. जिरं छान फुललं की लगेच आता पाव चमचा हिंग घालूया आणि हे थोडंसं तेलावरती परतून घ्यायचं आहे.
आता मी यामध्ये काही भाज्या घालणार आहे. तर इथं मी एक कांदा बारीक चिरून घेतलाय, एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतलाय आणि एक गाजर इथं मी किसून घेतले. तर ह्या भाज्या आपल्याला तेलावरती थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला भाज्या खूप जास्त शिजवायच्या नाही, तर अगदी मंद गॅसवरती फक्त दोन ते तीन मिनिट ह्या भाज्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या हलक्याशा मऊ होतील. आणि भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त ठेवू शकता किंवा यातली एखादी भाजी तुम्ही स्किप केली तरीसुद्धा चालेल. तर इथं माझी मिरची घालायची राहिली होती, तर दोन मिरच्या इथं मी बारीक कट करून घेतल्या आहेत, त्या आता मी वरूनच टाकलेल्या आहेत. तुम्ही मिरची तेलामध्ये टाका म्हणजे आपल्याला ती बाधत नाही. मी आता वरून घातलेली आहे. आणि हो, जर का तुम्हाला कुठल्या दुसऱ्या भाज्या आवडत असतील तर त्यासुद्धा घातल्या तरीसुद्धा चालतील. म्हणजे सिमला मिरची जर आवडत असेल तर तुम्ही बारीक कट करून यामध्ये सिमला मिरचीसुद्धा ॲड करू शकता. आणि आता तुम्ही इथं बघू शकता छान या भाज्या थोड्याशा मऊ झाल्यात. आता लगेच गॅस बंद करूया. आता यापेक्षा आपल्याला जास्त शिजवण्याची गरज नाही. आता लगेच आपण बॅटरसुद्धा चेक करूया. आणि तुम्ही बघू शकता बॅटरसुद्धा आपलं छान असं मुरलं गेलंय. यामध्ये जो काही आपण रवा वापरलेला आहे तर तो छान असा फुलला गेलाय. आता लगेच आपण यामध्ये भाज्या ॲड करणार आहोत परतवून घेतलेल्या. आता ह्या परतवून घेतलेल्या सगळ्या भाज्या यामध्ये ॲड करूया. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालूया थोडीशी आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि छान हे सगळं आपण या बॅटरमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे त्या सगळ्या भाज्या. तर आपल्याला यामध्ये अजून थोडंसं पाणी घालावं लागेल, अजून बरंच हे घट्ट वाटतंय मला. तर इथं मी अर्धा कप पाणी अजून घेतलंय आणि अर्धा कप पाणी यामध्ये मी सगळं घातलेलं आहे. आणि तरीसुद्धा मला अजून हे थोडंसं घट्टच वाटतंय, म्हणून अजून थोडंसं मी पाणी यामध्ये ॲड करणार आहे. तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत आतापर्यंत मला इथं बरोबर पावणे तीन कप इथं मी पाणी घातलेलं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता आता परफेक्ट असं इथं बॅटर तयार झाले. तर अशाच पद्धतीचं आपल्याला बॅटर पाहिजे, म्हणजे धिरडी छान जाळीदार आणि कुरकुरीत अशी तयार होतात. तर चला आता लगेच धिरडं बनवायला घेऊया. तर आता तुम्ही इथं बघू शकता गॅसवरती मी एक नॉनस्टिकचा पॅन गरम करायला ठेवला आहे. यामध्ये आता एक ते दीड चमचा तेल घालूयात आणि तेल आपण सगळीकडे सगळ्या बाजूला लागलं पाहिजे असं पसरवून घ्यायचं. तर सुरुवातीला थोडंसं जास्तच तेल घालायचं, सगळ्या पॅनला लागलं पाहिजे असं तेल छान पसरवून घेऊया. आणि पॅन एकदम छान असा कडकडीत गरम करून घ्यायचा आहे आपल्याला. पॅन छान कडकडीत गरम झाला की धिरड्याला जाळी छान पडते. आता इथं पॅन छान कडकडीत गरम झाला आहे, तर पळीभर बॅटर घेतलं, कडेपासून आपण मध्ये असं सोडत यायचं, आधी कडेला सोडायचं आणि मग मध्ये भागी आपण सोडायचं आहे.
असं थोडं थोडं मध्ये मध्ये राहिलेलं असतं त्यामध्ये सुद्धा घालून घ्यायचं. आणि आता हे धिरडं आपण एकदम मंद गॅसवरती खमंग खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर आता गॅस आपण एकदम कमी करायचं आहे आणि कमी गॅसवरतीच आपल्याला हे धिरडं भाजून घ्यायचं आहे. तर बॅटर सोडल्यानंतर लगेच गॅस कमी करायचा आहे. कमी गॅसवरती धिरडे भाजल्यामुळे एकतर जाळीदार तयार होतात आणि छान असे कुरकुरीत तयार होतात. तर आता तुम्ही बघू शकता छान या धिरड्याला जाळी पडलेली आहे आणि मस्त असं आपलं हे धिरडं भाजून तयार झाले. एक दोन तीन मिनिटातच खालची साईड भाजलेली आहे आणि छान असं कुरकुरीत तयार झाले. आता लगेचच आपण हे धिरडं पलटून घेणार आहोत आणि वरची साईडसुद्धा आपण एक दोन तीन मिनटं छान अशी भाजून घेऊयात. तुम्ही हे धिरडं पलटल्यानंतर बघू शकता तळाला अजिबात चिकटलेलं नाही. सकाळच्या घाई गडबडीत किंवा मुलांच्या डब्यासाठी जर तुम्हाला काही द्यायचं असेल तर अशी ही पौष्टिक gavhachya pithache dhirde तुम्ही नक्कीच बनवून देऊ शकता. आणि अगदी दहा ते पंधरा मिनिटात होणारा नाश्ता आहे, खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही किंवा कुठलीही पूर्वतयारी आपल्याला करायला लागत नाही. तर आता खालची साईडसुद्धा छान अशी भाजून तयार झाली आहे. आता लगेच आपण हे धिरडं काढून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता खालची साईडसुद्धा आपण छान अशी खमंग खरपूस अशी भाजून घेतली आहे. आणि आता लगेच आपण हे धिरडं एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर छान असं पहिलं धिरडं आपलं तयार झालंय. तर अजून एक धिरडं तुम्हाला मी करून दाखवणार आहे. तर परत थोडंसं पॅनमध्ये तेल घालूयात. आता खूप जास्त तेल घातलं नाही तरीसुद्धा चालेल. पॅन मात्र आपला कडकडीतच गरम हवा बॅटर ओतताना आणि साईडने आपण मध्ये ओतत यायचं आहे बॅटर. अशा पद्धतीने तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेलच. बॅटर ओतल्या ओतल्या गॅस मात्र आपल्याला लगेच बारीक करायचं आहे आणि बारीक गॅसवरतीच आपल्याला सगळी धिरडी भाजून घ्यायची आहेत, म्हणजे आपली धिरडी कुरकुरीत अशी तयार होतील. आता हे सुद्धा धिरडं आपलं खालच्या साईडनं छान असं भाजून तयार झालंय. वरून थोडंसं असं तुम्ही तेल किंवा तूप लावू शकता. आता हे सुद्धा लगेच धिरडं आपण पलटून घेऊन छान भाजून घेऊयात. आणि हे सुद्धा धिरडं तुम्ही बघू शकता काय मस्त असं सुंदर जाळीदार तयार झाले. तर अशा पद्धतीने सगळी धिरडे आपण तयार करून घेणार आहोत. तर आता हे सुद्धा लगेच काढून घेऊया. तर अशा पद्धतीने इथं मी चार धिरडी तयार करून घेतलेली आहेत. दाखवलेल्या प्रमाणामध्ये जवळपास सात ते आठ धिरडी आरामात तयार होतात आणि प्रत्येक धिरडं तुम्ही बघू शकता छान असं जाळीदार तयार झाले. दिसायला जितकी ही धिरडी सुंदर दिसतात तितकीच चवीला सुद्धा अप्रतिम अशी लागतात. सकाळच्या नाश्त्यासाठी असू देत किंवा ऑफिसच्या डब्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी अगदी झटकीपट होणारा नाश्ता आहे. या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने जर तुम्ही एकदा बनवली तर तुम्ही नेहमीच करणार, इतकी तुम्हाला मी खात्री देते.
तर कशी वाटली तुम्हाला माझी ही धिरड्यांची रेसिपी ते मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून त्याचबरोबर साईडला असलेलं बेल आयकॉनसुद्धा नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचेल. त्याचप्रमाणे माझा हा आजचा व्हिडिओ भरपूर लोकांना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा ही रेसिपी ट्राय करता येईल. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या भन्नाट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.